नमस्कार, मी सोनाली, सोनालीज रसोई अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे काय आहे? मेहंदी. मी मेहंदी कशासाठी काढली का, आता आमच्या इथं देवाचा कार्यक्रम आहे, लक्ष्मी आईचं कारण आहे, म्हणजेच माझ्या छोट्या आईचं कारण आहे. हे माझ्या चुलत्याचं घर आहे आणि इथं कार्यक्रम असल्यामुळे आज आणि उद्या 2 दिवस कार्यक्रम आहे. दिवसभराच्या घडामोडी मी तुम्हाला तर दाखवणारच आहेत आणि ते आवर्जून तुम्ही बघा. गावाकडल्या गोष्टी आहे. मी सिटीमध्ये राहते, इकडं गावाकडं इतकं भारी वातावरण असतं ना, खूप छान वाटतं. आणि सगळे आता थोडे थोडे करून पाहुणे येतात, प्रत्येकाच्या गमती जमती तुम्हाला दाखवणारच आहे. आणि उद्या हा कार्यक्रम आहे, त्यामुळे आज दिवसभराच्या ज्या घडामोडी आहेत मी तुम्हाला त्या दाखवणार आहे. आमच्या इथे लक्ष्मी आईची गेनमाळ आणि जागरण आहे, ह्या विधी 2 दिवसात होणार आहे. त्याच्या घडामोडी तुम्ही अवश्य पहा.
बघा इथले जनावर आहेत. हे एक हा?
आम्ही पण आहे. जनावर आम्ही पण आहे.
<laughs> हे एक पिल्लू आहे गायचं, आता एक 1.5 महिन्याचं पिल्लू आहे फक्त. हे 1.5-2 महिन्याचं वाटत नाहीये, पण छोटंसं पिल्लू झालेलं आहे. ही म्हैस आहे एक. बाकीचे जनावर आता गेलेत बाहेर चरण्यासाठी. ही एक म्हैस आहे, म्हैसीला वगैरे त्याचं खायला आणून ठेवलेलं आहे, मका वगैरे आणलेली आहे. आणि इकडं कोंबड्या वगैरे आहेत. कोंबड्याचा खुरवडा आहे हा छानसा केलेला. एक 50-100 कोंबड्या असतील. तर कोंबड्या पण या ठिकाणी आहेत बघा, त्यांना केलेले. हे सगळ्या कोंबड्या दिसत आहेत, कोंबड्या आहेत, 50-60 कोंबड्या आहेत. कोंबड्याचं हे आहे. आणि शेळ्या पण इथं, शेळ्यांसाठी एक सेपरेट गोठा आहे. शेळ्यांचं सगळं गेलेलं आहे, आता शेळ्या पण चरायला आमचे सासरे बुवा असे चरायला घेऊन गेलेले आहेत शेळ्या. शेळ्या सगळ्या गेलेल्या आहेत, आता इकडे मोकळे आहे. गाया पण सगळ्या चरायला गेलेल्या, फक्त एक म्हैस आहे गोठ्यामध्ये. आणि यांना खायला आणून ठेवलेलं आहे संध्याकाळचा चारा बिरा त्यांचा. हे बघा इथं चारा त्यांचं गवत बिवत मका वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे. आणि वातावरण एकदम छान आहे सध्या, एकदम मस्त वाटतंय. आता 2 दिवस सगळा कार्यक्रम आहे पूर्ण. हे काय सोनालीताई यांचं सगळं संपूर्ण धावपळ चाललेली आहे.
रुखवत चाललंय, रुखवत.
रुखवताचा इथं कार्यक्रम चाललेला आहे बघा. रुखवत आहेत आमच्या मेहुणेबाई इथं रुखवत करतायत.
लाडाची चाली.
रुखवताचा कार्यक्रम चाललेला आहे बघा. इथे या करंज्या वगैरे त्यांनी केलेले आहेत. अजूनही चाललेला कार्यक्रम. हे चिल्लर गँग फिरते मध्ये मध्ये. ही दीदी <laughs> ही तर लय सुगरण आहे पिल्लू, लय शान आहे पिल्लू माझं.
सुकरून बाई सगळ्या शिकवतोय.
चला, हे आमच्या आजीबाई बसल्यात. तिकडं सासूबाईंचं चाललंय काम.
कॉलच कशाला आणलं? दात केला की.
अगं बोला की तुम्ही.
आता यंदाची लाटू लागायला या.
आता लाटू आम्हाला जायचंय, तुम्ही करा आता, आम्ही जातो आता, जाऊन येतो.
नाही, एक लाटलेले भारी.
बाकीचं पुढचं झूम केलंय ग.
केलं इथं.
काय?